रिज़ल्ट जिस दिन लगेगा उस दिन श्री JK जाधव ये हंड्रेड परसेंट जो है तो औरंगाबाद लोकसभा के खासदार बोलकर जीत कर आने वाले हैं। और जो पानी का और चारे का प्रश्न है तो चार जून के बाद से जिस दिन अनाउंस हो जाएगा JK जाधव की जीत का, उसके बाद से ये प्रश्न भी सॉल्व हो जाएगा।
मी औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर या लोकसभेचा उमेदवार आहे. या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहेत. ज्वलंत प्रश्न आहे. आज पाण्याचा प्रश्न आहे, तो सुटत नाही. समांतर जलवाहिनीचा प्रश्न सुटत नाही. अनेक युवक बेरोजगार आहेत. अनेक महिलांना, युवतींना काम नाही आहे. अनेक लोकांना घरकुलं नाही आहेत. महत्त्वाचा विषय घरकुल आणि पाण्याचा आहे. हे सर्व प्रश्न आपल्याला प्राधान्याने सोडवायचे आहेत. आताचे सध्याचे जे सगळे राजकीय नेते आहेत, सध्याचे खासदार असो किंवा मंत्री असो, हे समाजाचे प्रश्न सोडवण्याऐवजी एकमेकाशी भांडत आहेत. लहान मुलं जसे भांडतात त्यांना काही समज नसते, पण एवढे उच्च शिक्ष एवढे राजकारणाचा अनुभव असलेले लोक अशा प्रकारे वाद घालतात, जनतेसमोर भांडणं करतात, एकमेकावर आरोप करतात. ही अत्यंत घृणास्पद गोष्ट आहे आणि ती महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारी नाही आहे. महाराष्ट्राची संस्कृती काय आहे, आपल्या देशाची संस्कृती काय आहे, याचा विचार करून माझ्यासारख्या सभ्य उमेदवाराला निवडणुकीच्या मतदानमध्ये निवडून द्यावं अशी माझी सर्व मतदारांना प्रार्थना आहे, विनंती आहे.
सर, सगळ्या जिल्ह्यामध्ये सध्या शेतकऱ्यांचा चारा प्रश्न आणि पाणी प्रश्नाचं एक भीषण संकट आलेलं आहे. गावामध्ये जर आपण पाहिलं तर तिथं पाणी नाही आहे, तिथं टँकर नाही आहेत, पाण्याअभावी जनावरं मरत आहेत, चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. अशामध्ये शेतकऱ्यांची आशा आहे की जे उमेदवार उभे आहे त्यांनी जर प्रश्न सोडवले नाहीत तर ते मतदानावर बहिष्कार घालणार आहात. तर सध्याच्या परिस्थितीला पाण्याच्या संदर्भात आपण काय पाऊल उचलणार आहात?
पाण्याच्या संदर्भात ग्रामीण भागामध्ये पाण्याचे टँकर चालू आहे, परंतु ते अपुरे आहेत आणि आता आम्ही निवडणूक लढवत आहोत. आमचे मतदान तेरा तारखेला आहे. आम्ही आज सध्या काहीच करू शकत नाही. तर आमच्या हातात काही सत्ता मिळणारच आहे. सत्ता मिळाल्यानंतर मोठ्या प्रमाणात आम्ही पाण्याचे टँकर सुरू करू. ग्रामीण भागामध्ये अनेक धरणामध्ये गाळ साचलेला आहे. आम्ही आता काही धरणामध्ये, औरंगाबादमध्ये ढेकू धरण आहे, तिथला गाळ काढायला सुरुवात केला आहे. अनेक काकुळा धरण आहे, रघुनाथपूरवाडी आहे, या ठिकाणचं आम्ही गाळ काढू लागलो. तर आम्ही सुगुणा धरण आहे किंवा आपलं हर्सूल आहे, अशा मोठ्या धरणामधला जर गाळ काढला तर पुढच्या वर्षी, येणाऱ्या वर्षी मोठ्या प्रमाणात त्या धरणामध्ये पाणी साठू शकेल आणि त्याचा उपयोग शेतकऱ्यांना शेतीसाठी आणि पिण्यासाठी होऊ शकेल. तसेच हा जो गाळ आहे या गाळामुळे जमीन सुपीक होईल आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल. परंतु हे सगळं होण्यासाठी आता हे तीन चार महिने आपल्याला द्यावे लागतील. पाणी साठवण्याची क्षमता वाढवावी लागेल. अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत.
रजीम कुरेशी आणि मी JK जाधव साहेबांचा निष्ठावंत आहे, राहणार, आता पण आहे आणि पुढे पण राहणार. आणि माझी स्वतःची इच्छा आहे की दादाला आपल्याला दिल्लीमध्ये पाठवायचं आहे, दिल्ली काबीज करायची आहे आपल्याला.
स्टार्ट.
JK जाधव साहब जो अपक्ष उम्मीदवार है, जिनकी निशानी कूलर है, तो JK जाधव साहब ने इसलिए औरंगाबाद के खासदार बनना चाहिए क्योंकि वो जो है तो वो महाराष्ट्र के माजी उद्योग संचालक है, उनके बहुत सारी जो है तो कॉलेजेस है, बैंक्स है और उनको जो है तो लोकसभा में खड़े होने की कोई ज़रूरत नहीं है, लेकिन वो खड़े इसलिए है ताकि वो गरीबों की काम कर सके. अगर हम किसी भी मतलब अभी एक बात बताता हूँ, हम किसी खासदार के पास अगर जाते हैं और उसको बोलते हैं काम है, ठीक है देखता हूँ बाद में करता हूँ, लेकिन दादा इमीडिएटली जो है तो उस काम वो जो है तो काम के ऊपर एक्शन लेके तुरंत वो काम करवाते हैं, चाहे वो हॉस्पिटल का रहने दो या वो कॉलेजेस का रहने दो. और दादा ने उनके कॉलेजेस के अंदर कई गरीब बच्चों को जो है तो एजुकेशन फ्री में दिया है, फ्री में एडमिशन दिया है उनको, और कई गरीब लोगों की जो है तो मदद भी वो करते हैं. तो मुझे ऐसा लगता है कि दादा अगर खासदार बनते हैं तो यकीनन औरंगाबाद के हालात सुधर जाएंगे. औरंगाबाद के अंदर पानी का जो प्रश्न है वो भी छूट जाएगा. यहाँ के जो हालात है, सड़कें हैं, रोड है, ये सब जो है तो यहाँ की बदल जाएगी, क्योंकि इनको प्रशासन का इतना ज़्यादा अनुभव है, क्योंकि ये खुद जो है महाराष्ट्र के महाराष्ट्र शासन के एक बहुत बड़े जो है तो अधिकारी रह चुके हैं. महाराष्ट्र के माजी उद्योग संचालक, आपको सोच सकते हैं कि मतलब ये कितनी बड़ी पोस्ट होती है. और बस इसीलिए मैं चाहता हूँ कि भाई दादा को जो है तो दादा को मैं खासदार देखना चाहता हूँ. और मैं आप लोगों से भी रिक्वेस्ट करता हूँ कि दादा को कूलर के सामने जो है तो बटन दबाकर दादा को जो है तो प्रचंड बहुमतानी विजय करा.